नमस्कार, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणाहून आहे. तर सांगायला आनंद वाटतो मित्रांनो, मी आज आलो नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यात. माझ्यासोबत अ, रजत यादव सर आहेत आणि रजत सरांना अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडला, सर त्यांच्या तोंडूनच सांगतील. तर सर, सांगा तुमचा या बॉटल सोबतचा एक्सपिरियन्स.
मी रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर मला साधारण दोन चार दिवसानंतर म्हणजे शरीर हलकं व्हायला लागलं आणि युरिनद्वारे मला म्हणजे ना एवढी युरिन माझी येलो कलरची होती ती नॉर्मल म्हणजे पूर्ण क्लीन व्हायला लागली. आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसात आहे ना माझा मूतखड्याचा एक अ, साधारण चार पाच एम एमचा खडा माझा पडला. तर मी आता नित्यनियमाने दोन वेळेस घेतोय, मला चांगला रिझल्ट भेटलाय.
अ, सर, किडनी स्टोनचा किती दिवसापासून त्रास होता?
तो मला दोन हजार तेरा पासून होता.
आणि किती एम एमचा स्टोन होता?
तो साधारण सांगता नाही येणार, पण मग आठ ते दहा एम एमचा तरी असेल तो.
ओके. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो सरांना दोन हजार तेरा पासून किडनी स्टोनचा त्रास होता. अमृत ज्यूसचा कोर्स केला, त्यांनी सांगितलं की आता तो स्टोन पूर्णपणे फ्लश आउट झाला आणि युरिनचा त्रास त्यांचा पूर्णपणे बरा झाला. येलो युरिन होत होती ती क्लीन व्हायला लागली आणि शरीर हलका हलकं वाटायला लागलं. तर तुम्हाला कोणताही त्रास असेल तर नक्कीच तुम्ही आपला तीन महिन्याचा आयुर्वेदिक रियांश अमृतचा कोर्स करा आणि शंभर टक्के बरे व्हा. हर हर रियांश, घर घर रियांश.